शेतकरी बंधू नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आज अकरा दोन दोन हजार चोवीसला जो आपण व्हिडिओ पाहतोय तो कोकण बहाडोली जांभळ. बऱ्याच शेतकरी बंधूंची जी मागणी होती की कमी पाण्यामध्ये येणारे आपण झाडाचे सर्व व्हिडिओ बनवा, ज्यामध्ये सर्व झाडं आपल्याला कमी पाण्यामध्ये, कारण पाऊसमानाचं प्रमाण कमी झालेलं आहे. तर बऱ्याच शेतकरी बाग बंधूंचं मत आहे की कमी पाण्यामध्ये झाडे जी डेव्हलप होतात त्यांचे व्हिडिओ बनवा, जेणेकरून आम्हाला त्याबद्दल सर्व माहिती मिळेल. तर आता आपण जी कोकण बहाडोली जांभळ म्हणतो आहे, ह्याची लागवड आपण दहा बाय दहा, बारा बाय आठ, त्याचबरोबर पंधरा बाय पंधरावरती लागवड करू शकतो. आता ही दोन वर्षाची रोपं आहेत, लावल्यापासून आपल्याला पुढील वर्षामध्ये उत्पादन चालू होतं आणि एका एकरामध्ये आपण सरासरी तीनशे ते जास्तीत जास्त चारशे पस्तीस रोपं लावू शकतो. आणि कलमी रोप असल्यामुळे डेरदार झाड होतं आणि प्रत्येक वर्षी याला फळधारणा होते. त्याचबरोबर जांभळीचं आयुष्यमान हे जास्त असल्यामुळे आणि जंगली झाड असल्यामुळे कमी पाण्यामध्ये झाड डेव्हलप होतं, रोगराईचं प्रमाण कमी असतं, जास्त फवारणीचा खर्च नाही. याच व्हिडिओमध्ये आपण कमी पाण्यामध्ये येणारे जे फळझाड आहेत त्यामध्ये चिंच असेल, त्याचबरोबर आवळा असेल, लिंबू असेल, हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे. त्याचबरोबर ॲपल बोर असेल. तर तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आपल्याकडे जे कोकण बहाडोली जांभळ मिळते, त्याचबरोबर सफेद जांभळ येते आणि त्यानंतर तिसरी जांभळ येते तर थाई जांभळ. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, आपल्याला अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना, महाराष्ट्रात आपले बऱ्याच ठिकाणी लागवड झालेली आहेत. आता हे जे दोन वर्षाचं रोप आहे, ह्याची किंमत एकशे साठ रुपये असते. तीन किलोच्या बॅगमध्ये उंची पाच फुटापर्यंत उंची असते आणि अगदी रोप लावल्यापासून पुढील वर्षामध्ये आपल्याला उत्पादन घेता येतं. आता दोन वर्षाच्या झाडाला पण फ्लॉवरिंग जे आहे ते आपण बघू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण माहिती जी घेणार आहोत, कमी पाण्यामध्ये जी झाडं डेव्हलप होतात आणि ज्याला देखरेख देखभालीची गरज नाही, अशामध्ये आपल्याला हे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती मिळणार आहे. सरासरी आता ही जांभळ जर म्हटलं तर आपल्याला जांभळीपासून बाय प्रोडक्ट बनत असल्यामुळे आपण जर जांभळ लागवड केली तर त्यामध्ये आंतरपिकंही घेऊ शकतो आणि कमी पाण्यामध्ये झाडं चांगली डेव्हलप होतात, जास्त देखभालीची गरज नाही. तर हे आपल्याला जांभळ जे आहे यामध्ये आपल्याकडे सफेद जांभळ, कोकण बहाडोली अशा दोन जाती मिळतात. त्यानंतर आपण जे आवळा एन एच सेवन आणि नरेंद्र चार अशा दोन जाती असतात आवळ्यामध्ये. आता ह्याचा जो फ्लॉवरिंगचा काळ आहे तो आता पानगळ झाल्यानंतर अशा प्रकारचे त्याला फ्लॉवरिंग येत असतं, बघू शकतो आपण. कारण कलमी रोप असल्यामुळे कुठलंही कलमी रोप दोन वर्षाचं रोप लावलं की एक वर्षानं उत्पादन चालू होतं. आता आवळ्यामध्ये जर म्हटलं तर हे एकदम ड्राय भागातलं पीक आहे आणि आवळ्याची साईज ही लिंबूसारखी साईज होते.
बघू शकतो आपण. आता आवळ्यापासून पण आपण बाय प्रोडक्ट बनवत असल्यामुळे बाजारामध्ये त्याला चांगला दर आहे आणि आयुष्यमान जी झाडे जास्त आहेत ही कमी पाण्यामध्ये येणारी जास्त झाडांचं आयुष्यमान जास्त असतं. तर आता हिची लागवड जर म्हटलं आपण तर बारा बाय बारा, पंधरा बाय पंधरावरती करू शकतो. जास्तीत जास्त आपण दोनशे रोपं एकरामध्ये लावू शकतो. आणि भाऊसाहेब फंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना ह्या योजनेमध्ये आपल्याला या फळबागेसाठी अनुदान घेता येतं. आता तीन किलोच्या बॅगमध्ये रोपं असतात आणि आत्ताची स्टेज असते या झाडाची पानगळ होत असते. आता नवीन जे फुटवा येतो त्याला फ्लॉवरिंग पण येतं. बघू शकतो आता फुटवा अशा प्रकारे येत असतो. तर असे व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. पश्चिम महाराष्ट्रातली सर्वात मोठी नर्सरी आहे आपली शासनमान्य नर्सरी. तर आवळ्यामध्ये आपल्याकडे दोन जाती मिळतात, नरेंद्र चार आणि नरेंद्र सात या आवळ्याच्या जाती आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे जी चिंच मिळते, आता ही चिंच जी आहे कमी पाण्यामध्ये येणार आहे. आजचा व्हिडिओ जो आहे तो कमी पाण्यामध्ये जी बागा डेव्हलप होतात त्यासाठी आहे. चिंच जर म्हटलं तर आपल्याकडे पी के एम, थाई चिंच, त्याचबरोबर प्रतिष्ठान दोनशे त्रेसष्ट अशी कलमी रोपं. आता ही दोन वर्षाची रोपं आहेत. सरासरी दोन वर्षाच्या रोपाची किंमत एकशे साठ रुपये असते. आवळा असेल, चिंच असेल, त्याचबरोबर जांभळ असेल. बघू शकतो आपण तीन किलोच्या बॅगमध्ये आता ह्या झाडाला लागवड अंतर जे आहे ते पंधरा बाय पंधरा एकरामध्ये दोनशे रोपं आणि ज्याचं आयुष्यमान दीडशे वर्ष आहे अशी ही आंबट गोड चिंच. आज त्यापासून बरेच बाय प्रोडक्ट बनवलं जातं आणि चिंचेचं लाईफ दीडशे वर्ष असल्यामुळे आपल्याला एकदा लावलं की या झाडाला ऊन वारा पाऊस किती पाऊस झाला तरी त्याला उत्पादन येणारच आहे, कमी झाला तरी उत्पादन येणार आहे, असं हे चिंचेचं वैशिष्ट्य आहे. आणि प्रत्येक वर्षी आता ह्या व्हिडिओमध्ये एक शेतकरी बंधूंना सांगणी सांगतो सांगू इच्छितो की कलमी रोप लावलं तर प्रत्येक वर्षी त्याला उत्पादन चांगले जाणार, फळाची साईज चांगली येणार आणि उत्पादन चांगलं मिळणार. बियाचं रोप लावलं तर त्याला एक एखाद्या वर्षी गॅप येत असतो, झाडं उंच वाढतात. तर लावताना आपण कलमी रोपं लावावीत, त्याचा फायदा की उत्पादन आपल्याला चांगलं मिळतं. आता आपण सफेद जांभळ जी बघतोय, सफेद जांभळ जर म्हटलं तर ही डॉ डॉर्फ जांभळ वाढते, उंच वाढत नाही. अगदी दोन वर्षाचं रोप आहे पण झाडाला आता पूर्णपणे फ्लॉवरिंग आहे. अशा प्रकारे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे आपल्याकडे सर्व स्टेजमध्ये आता ही दोन वर्षाची आहेत, आपल्याकडे अशी पाच वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळतात. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. ही जी जांभळ आहे हिची किंमत दोनशे रुपये इथं जागेवरती, तीन किलोची बॅग, रोपाची उंची तीन साडेतीन फूट. शेतकरी बंधूंनी आता हाय असं जे फ्लॉवरिंग आहे ह्याच्यावरती रोपं लावल्यानंतर उत्पादन चालू होतं.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे, कारण ह्या चॅनलवरती आपले सहा हजार व्हिडिओ आहेत. आपल्याला घर बसल्या असे व्हिडिओ पाहता येतील, सर्व फळझाडांची माहिती मिळेल. आता ही जांभळ जर म्हटलं त्याची लागवड दहा बाय आठ, बारा बाय आठ अशा पद्धतीने लागवड केली तर जांभळीचं पण आपल्याला उत्पादन चांगलं आहे आणि अगदी कमी पाण्यामध्ये डेव्हलप होतात.
हे जमिनीला घातलं सारखं याला खत पाणी व्यवस्थित असलं तर काय विषय नाही. तीन वर्षानंतर तुम्हाला फळं पाहिजे तशी
सफेद जांभळ.
तीन वर्षानंतर तुम्ही फळं घ्यायचं.
शेतकरी बंधू नमस्कार. आज आपण अकरा दोन दोन हजार चोवीसला जो व्हिडिओ पाहतोय तो साई सरबती लिंबूचा. साई सरबती लिंबू म्हटलं तर हे काटेरी झाड येतं, पण ह्याला जे लिंबू येतात ते साल पातळ, रस भरपूर आणि वर्षभर उत्पादन असतं. आता जे व्हिडिओमध्ये पाहतो ते आपण दीड वर्षाची रोपं तीन किलोच्या बॅगमध्ये असतात. लागवड अंतर हिचं जर म्हटलं तर पंधरा बाय पंधरा एकरामध्ये दोनशे रोपं. आता हे दीड वर्षात जर रोप लावलं आपण तर दीड वर्षानेच उत्पादन चालू होते आणि मध्ये आपल्याला आंतरपिकं घेता येतात. सरासरी स सालपातळ, रस भरपूर असणारी जात आहे. बाजारामध्ये चांगला दर मिळतो. याला आपण कागदी लिंबू म्हणतो. तर हे कागदी लिंबूचं दीड वर्षाचं रोप आहे. असं आपल्याकडे अडीच वर्षाचं पण रोप असतं. तर आपल्या बजेटनुसार आपण दीड वर्षे, अडीच वर्षे अशी वयाची रोपं लावू शकतो. अगदी तयार झाड पण मिळतं आपल्याकडे. तर ह्यामध्ये शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपल्याला सर्व योजनामध्ये अनुदान घेता येतं. पस्तीस एकरात नर्सरी आहे. आता ही दीड वर्षाची रोपं आहेत. यामध्ये जर स्टेज बघितली आपण तर अडीच वर्षाची रोपं पण असतात, जी लावली की सहा महिन्यात चालू होतात. रोपाची किंमत एकशे ऐंशी रुपये. बघू शकतो आपण पंधरा किलोची बॅग असते, त्याचं खोड पण मोठं होणार. बॅग जसं बदल बदलली, रोप वाढलं, वय वाढलं की किंमत वाढत असते. आता हिची किंमत एकशे ऐंशी रुपये आहे. सालपातळ, रसाचं प्रमाण भरपूर आणि वर्षभर लिंबू. लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. अधिक माहितीसाठी आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन आणि महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं आपली घरपोच मिळतात. अनुदानासाठी बिलंही घरपोच पाठवली जातात. शेतकरी बंधूंना जेवढं सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य केलं जातं. पश्चिम महाराष्ट्रातील मोठी नर्सरी असल्यामुळे बेचाळीस वर्षाची सर्वात मोठी जुनी नर्सरी आणि अनुदान योजनेसाठी जरी आज रोपं घेतली तरी आपल्याला ज्यावेळी बिलं लागतात त्यावेळी आपण बिलं शेतकरी बंधूंना देत असतो, ॲडजस्टमेंट करून देत असतो. त्यामुळे शेतकरी बंधूंना अनुदान मिळाल्यामुळे पहिली गोष्ट शेतकरी जगला तर नर्सरी चालणार, कारण आज ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे. आता जे आपण कागदी लिंबू बघतोय, साई सरबती, सालपातळ, रस भरपूर, त्यामध्ये मार्केट लिंबू, याला बालाजी लिंबू म्हणतात. आता ही जी रोपं आहेत ही पण अडीच वर्षाची आहेत. ह्या झाडाला आता फ्लॉवरिंग दिसते आपल्याला. हे कलमाचं रोप आहे. कलमाचं रोप असल्यामुळे साल थोडी जाड येते. लागवड अंतर सेम आहे, पंधरा बाय पंधरा, एकरामध्ये दोनशे रोपं.
तर असे आपले चॅनल <clears throat> चॅनलला व्हिडिओ जवळजवळ सहा हजार व्हिडिओ आहेत. आपण सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला हे घर बसल्या व्हिडिओ पाहता येतील. त्याचबरोबर लागवडीपासून सर्व नियोजन. आता ही जी अडीच वर्षाची रोपं लावली की सहा महिन्यात उत्पादन चालू होतं आणि महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपे घरपोच मिळतात. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या चॅनलवरती सहर्ष स्वागत. आज जी आपण व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे ती काश्मीरी ॲपल बोर. आता ही जर रोपं म्हटलं तर ही दोन वर्षाची रोपं असतात. बघू शकतो उंची आपण साडेतीन फुटापर्यंत उंची असते आणि ह्याला बॅग जी असते ती तीन किलोची बॅग असते. आता हे काश्मीरी ॲपल बोर जर म्हटलं तर एक कलमाचं रोप असतं. साधारण रोपाचं लागवड अंतर आहे दहा बाय आठ. आता हे दोन वर्षाचं रोप लावलं की आपल्याला सहा महिन्यात त्याचं ॲपल बोर उत्पादन चालू होतं. सरासरी आता ॲपल बोर जर म्हटलं तर ह्याच्यामध्ये गोडीचं प्रमाण चांगलं, त्याचबरोबर मिनरल पाण्याचं प्रमाण भरपूर असल्यामुळे आणि बाजारपेठेत त्याला चांगली मागणी असल्यामुळे काश्मीर ॲपल बोरची लागवड महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी झालेली आहे. आणि जंगली झाड असल्यामुळे दुसरी गोष्ट कसं आहे की ही जी लागवड केल्यानंतर सहा महिन्यातच आपल्याला उत्पादन चालू होतं. एक एकरामध्ये आपण साडेचारशे रोपं लावू शकतो दहा बाय आठवरती. त्याचबरोबर जे रोप लावतो आहे आपण दोन वर्षाचं, हे सहा महिन्यात उत्पादन चालू होतं आहे. सरासरी एका झाडाला आपल्याला वीस ते बावीस किलोपर्यंत उत्पादन निघतं, कारण झाडाला फुटवे जास्त येतात आणि जेवढ्या फांद्या वाढतील तेवढं उत्पादन वाढत जातं. तर सरासरी याच्यामध्ये जंगली झाड असल्यामुळे जास्त फवारणीचे गरज नसते. फक्त ज्यावेळी भार धरतो त्यावेळी शेंडी कटिंग करून बाग तानावरती सोडायची. पानगळ झाल्यानंतर नवीन जे फुटवा येतो त्याला फ्लॉवरिंग येत असतं. आता आपल्याला ही जी रोपं आहेत ही दोन वर्षाची रोपं असल्यामुळे जमिनीत लागली की सहा महिन्यात त्याला आपल्याला फ्लॉवरिंग चांगलं आणि उत्पादन चालू होतं. तर कमी पाण्यामध्ये जे आता सांगोला असेल, पंढरपूर, लातूर ह्या भागात हिची लागवड जास्त. त्याचबरोबर आपण पाण्याच्या भागात पण केली तरी चालू शकतं, आपल्याला उत्पादन चांगलं निघतं. काश्मीरी ॲपल बोर म्हटलं तर ह्याला कलर जे येतो तो रेड कलरमध्ये येतं, दिसायला ग्लिजिंग चांगलं, त्यामुळे बाजारात त्याला चांगली मागणी असते. त्याचबरोबर चवीला गोड असल्यामुळे आणि साजरा साधारण साईज जी असते ही आपल्याला दोनशे ग्रॅमपर्यंत एका फळाचं वजन होतं, मोठी साईज मिळते. काश्मीरी ॲपल बोर म्हटलं तर एकदा लावलं तरी याचं आयुष्यमान बारा ते पंधरा वर्ष असतं आणि जास्त काय आपल्याला ह्या झाडाला देखरेखीची गरज नाही. आता हे रोप जे आहे दोन वर्षाचं आहे, अशा प्रकारचं फुटवा आणि फ्लॉवरिंग चालू झालेलं आहे, बघू शकतो आपण. कारण तीन किलोच्या बॅगमध्ये रोप असतं. इतर नर्सरीमध्ये आपण लहान रोप घेतो आणि त्याला वाढवायला एक वर्ष जातं. तसं न करता आपण डायरेक्ट दोन वर्षाचं रोप लावलं तर लावल्यापासून आपल्याला सहा महिन्यातच ह्या झाडापासून चांगलं उत्पादन आणि फायद्याचं पीक जर म्हटलं तर ड्राय भागात त्याला जास्त कमी पाण्यामध्ये लागवड होत असल्यामुळे ड्राय भागात तिची जास्त लागवड होते. तर बघू शकतो आपण काश्मीरी ॲपल बोर, लागवड अंतर दहा बाय आठ, बारा बाय आठ, सरासरी लावल्यापासून सहा महिन्यात उत्पादन चालू. महाराष्ट्रातील सर्वात मोठी, पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. खात्रीशीर रोपं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. हे जे काश्मीरी ॲपल बोर, त्याचबरोबर आपल्याकडे कमी पाण्यामध्ये येणारे चिंच, पी के एम थाई चिंच, तीन वर्षाचं रोप येतं. अशा प्रकारचे सर्व आपल्याला आवळा असेल, लिंबू असेल, अशी कमी पाण्यामध्ये येणारी आपण फळझाडाचं नियोजन करू शकतो. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काश्मीरी ॲपल बोर.